Good morning. माझं नाव आहे अविश्वाजी गायकवाड. आम्ही सगळे गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कोल्हापूर इथले विद्यार्थी आहे आणि आम्ही हा प्रोजेक्ट आहे आमचा थर्ड इयर डिप्लोमासाठी. त्यात आम्ही रसवंतीचं मशीन, परत इंडक्शन, त्याचं बॉइलिंगचं पॅन, त्याची कॅपॅसिटी 50 लिटर आहे आणि हे मशीन आहे, त्याची कॅपॅसिटी ऊसाचा रस गाळायची 20 लिटर तासाची आहे. मग आम्ही 20 लिटर गूळ तयार करणार आहे यात. त्याला गूळ व्हायला 2 तास लागते, मशीनला रस काढायला 1 तास. मग ते 2 तासात आपला गूळ तयार होते आणि तिथं सिलिकॉनचे मोल्ड आहेत आमच्याकडं, त्या मोल्डमध्ये ओतून आम्ही तयार करणार आहे गूळ. आणि ह्याचं इंडक्शन असल्यामुळे टेम्परेचर कंट्रोल ते होते आणि टेम्परेचर थर्मामीटर आणि pH metre वापरून आम्ही करणार आहे, त्या की म्हणजे तुम्ही आम्ही कोण पण करू शकते, गुळव्याची गरज लागत नाही, साधं कोण पण माणूस तयार करू शकते हे. आणि इंडक्शन असल्यामुळे लवकरात लवकर होते. आपलं जे चुलवानाचं असते त्याला आग चूल घाला, हे करा, आग कंट्रोल करायला अवघड असते. यात एका बटनवर टेम्परेचर कमी जास्त करू शकतो आपण.
इलेक्ट्रिकल कन्झम्पशन किती लागेल?
इलेक्ट्रिकल कन्झम्पशन जरी तुम्ही 8 तास चालवला, म्हणजे एक शिफ्ट प्रमाणे चालवला, तर दररोजचं 46 युनिट लागतात. आणि आम्ही कॅल्क्युलेशन सगळं केलेलं आहे की जर तुम्ही महिनाभर 8 तास दररोज चालवला तर तुम्ही यातून जवळपास 70,000चं प्रॉफिट करू शकताय. आणि ह्याचा आता आम्हाला खर्च आलेला आहे तयार करायला 50,000 म्हणजे. आणि याला तुम्ही सोलार पण लावू शकताय. सोलार लावायचा खर्च आहे जवळपास 2.5 ते 3 लाख रुपये, ते सबसिडी वगैरे घालून तुम्ही सोलार पण लावू शकता. आणि तुम्ही आता बघितलं की रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट ही जी एका महिन्यातच आहे, एका महिन्यात 70,000चा प्रॉफिट होते. ते सगळं माणसं जर ठेवला, मजुरी काढून परत मजुरीसुद्धा तुम्ही कॅन्सल करून त्यातनं लाईटचं बिल, विजेचं बिल कॅन्सल करून 70,000चं प्रॉफिट याचं महिन्याचं होते. Thank you.